पुढची बातमी पाहूयात. राज्यातील विकास कामं करणाऱ्या कंत्राटदारांना गेल्या वर्षभरांपासून त्यांच्या कामाचेच पैसे मिळत नाहीयेत आणि यासाठी वेळोवेळी राज्य सरकारला निवेदनं सुद्धा दिली गेली. आंदोलनाच्या मार्गातून कंत्राटदारांनी आपल्या बिलाची मागणी सुद्धा केली जात होती. मात्र आता सरकारकडून कोणतीच दखल घेतली जात नसल्यानं आता तरुण कंत्राटदार हर्षल पाटील यांनी आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचललं. यावरून आता राज्यामध्ये राजकारण तापत असताना आता यासोबतच महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघानं बिल लवकर न दिल्यास उग्र आंदोलनाचा इशारा सुद्धा सरकारला दिलाय. पाहूयात या संदर्भातला जय महाराष्ट्राचा रिपोर्ट.
हर्षल पाटील जलजीवन मिशन कामाचे 1 कोटी 40 लाख रुपये न मिळाल्याने आत्महत्या करणारा सांगलीचा तरुण कॉन्ट्रॅक्टर. पण असं कुठलंही काम हर्षल पाटलांना देण्यात आलं नव्हतं म्हणत राज्य सरकारने आपले हात वर केले आहेत. पण जलजीवन मिशनचं काम करणाऱ्या कंत्राटदारांचे पैसे थकीत असल्याचं राज्य सरकारने मान्य मात्र केलंय. त्यामुळे आता विरोधकांकडून सरकारवर आरोप सुरू झाले आहेत.
कोणाला तुम्ही कायदा विरोधकांना फक्त अटकाव करण्यासाठी, विरोधकांचा गळा दाबण्यासाठी तुमचा कायद्याचं काम चालू आहे या राज्यामध्ये. हर्षल पाटीलच्या गुन्हेगारांना पकडणार आहात तुम्ही? आत्महत्या आहे, हा खून आहे म्हणतो मी, हा सरकारनं केलेला खून आहे. सरकारकडे जर पैसे नसतील मग कामं देताय कशाला? 1 कोटी 40 लाख नसतील तर तुम्ही कामं काढताय कशाला? मंत्र्यांना कमिशन खाण्यासाठी?
आता शेतकरी आत्महत्या कमी झाल्या की काय, म्हणून काल जलजीवन मिशनच्या हर्षल पाटील नावाच्या कंत्राटदाराने 1.5 कोटी रुपयाचं बिल मिळत नाही, कर्जबाजारी झालेला आहे, 1.5 वर्षापासून बिल मिळत नाही म्हणून स्वतःचं जीवन संपवून टाकलं आणि जगाचा निरोप घेतला. हा शेतकऱ्यानंतर कंत्राटदार आत्महत्या करणार आणि आत्महत्येचा हा नवीन एक सुरू झाल्याचं आपल्याला या महाराष्ट्रात बघायला मिळतं.
गेल्या वर्षभरात राज्य सरकारची विकास कामं करणाऱ्या कंत्राटदारांना पैसेच दिले नाहीयेत. राज्य सरकारकडे एकूण 79,000 कोटींची थकबाकी असल्याचं म्हटलं जात आहे. लाडकी बहीण योजनेसाठी निधी वापरला जात असल्यानं कंत्राटदारांना द्यायला पैसेच नसल्याचा आरोप महाराष्ट्र कंत्राटदार महासंघाकडून केला जातोय. तर कंत्राटदारांची थकबाकी राज्य सरकारकडे आहे हे राज्याच्या महसूल मंत्र्यांनीही मान्य केलं.
आम्ही आत्ताच त्या गोष्टीमध्ये तपास केल्यानंतर असं लक्षात आलेलं आहे की हर्षल पाटील त्यांचं नाव आहे, तांदळी तालुका वाळवा इथल्या बाबतीमध्ये ही बातमी आलेली आहे, पण त्यांच्या नावावर कुठलंच काम नाही, त्या योजनेवर कुठलंच बिल पेंडिंग नाही. एखाद्या वेळेस त्यांनी सबलेट काम घेतलेलं असावं, पण त्याची नोंद जिल्हा परिषदकडे नाही. जिल्हा परिषदेच्या सीओंशी आमच्या कार्यालयातून संपर्क झालेला आहे, मी स्वतः कार्यकारी अभियंत्यांशी बोललेलो आहे. त्यामुळे मला तरी असं वाटतं की त्यांचा या गोष्टीमध्ये कुठलाही संबंध नाही आहे. सबलेट काम केलं असेल तर ते आम्हाला माहीत नाही.
तर विभागवार थकलेली कंत्राटदारांची बिलं किती आहेत पाहूयात. सार्वजनिक बांधकाम विभाग 38,000 कोटी, ग्रामविकास विभाग 6,500 कोटी, जलसंधारण व जलसंपदा विभाग 12,000 कोटी, नगरविकास लेखाशीर्षक विशेष निधीचे 4,500 कोटी, आमदार स्थानिक विकास अंतर्गत लेखाशीर्षकाचे 3,500 कोटी, जलजीवन मिशनचे 9,000 कोटी, जिल्हा नियोजन समिती व आमदार विकास निधीचे 3,800 कोटी असे एकूण 79,000 कोटींची राज्य सरकारकडे थकबाकी आहे. म्हणजे हे सगळे पैसे राज्य सरकारने कंत्राटदारांना देणं अपेक्षित आहे.
महाराष्ट्र शासनाचे मंत्री गुलाबराव पाटील साहेब यांचं निवेदन ऐकलं, अत्यंत चुकीचं आहे. गेल्या एक वर्षापासून कंत्राटदाराचे देयक मिळत नाहीत. जरी ते काम त्यांच्या नावावर नसलं तरी ते काम त्यांनी सबलेट घेतले, तशा पद्धतीने GST पावत्या सुद्धा आमच्याकडे आहेत. परंतु आज कुटुंबामध्ये ते दुःखाची परिस्थिती असल्यामुळे आम्ही काही गोष्टी कुटुंबाला मागू शकत नाही. परंतु महाराष्ट्र शासनाचे जे अधिवेशन झालं 1 जुलै ते 18 जुलैपर्यंत, या याच्यामध्ये आम्ही 4 जुलैला महाराष्ट्र शासनाच्या सर्व जिल्हाधिकारी कार्यालयात आंदोलन करून निवेदन दिलं होतं. तसेच विधानसभेच्या अधिवेशनामध्ये आम्हाला वेळ देतो असं आश्वासन माननीय गिरीश महाजन साहेब व इतर सर्व मंत्र्यांनी दिलेलं असतं, तर आज किंवा ती बैठक झाली असती तर आज हा दुर्दैवी आमच्या कॉन्ट्रॅक्टर बंधूचा मृत्यू झाला नसता.
हर्षल पाटील यांच्या आत्महत्येनंतर राज्यातल्या कंत्राटदारांमध्ये संतापाची लाट आहे. आम्ही केलेल्या कामाचे पैसे गेल्या वर्षभरापासून सरकारने दिले नाहीत, त्यामुळे राज्यभरातले कंत्राटदार आता आंदोलनाच्या पावित्र्यात आहेत. आता राज्य सरकार या मागण्यांची तातडीनं दखल घेऊन कंत्राटदारांची देणी देतं का हे बघावं लागेल. Bureau report, Jai Maharashtra, Mumbai.